नागनाथ केसरी मैदानातला चौथा सेमी सुटला. चौथ्या सेमीत सुद्धा 7 गाड्या पळतायत आणि 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी पळते. गेल्या मैदानाचा एक नंबरचा मान पटकवला असा मोडनिंबकरांचा भारत. या ठिकाणी रुबा बैलाचे मालक तात्यासाहेब शिंदे पाटील यांच्याकडून भैया ड्रायव्हर भांबोडेकरांसाठी ऑनलाईन 1000 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन कर्त्यासाठी 500चं बक्षीस दिलं. या ठिकाणी शिंदे पाटील साहेब, आपलंही मनपूर्वक धन्यवाद. वाळवा 5 वाळवा. सेमी फायनल 4चा निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री सिद्धेश्वर प्रसन्न अतुल नाना सुरू यांचा भारत आणि जालना एक्सप्रेस माहिब्या या गाडीचा एक नंबरला विजय गाडी. मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा मानकरी अतुल नाना सुर्वे मुडलिंब यांचा या ठिकाणी भारत पाहिला आणि त्यांच्याबरोबर जालना एक्सप्रेस महिब्या. महिब्या आणि भारतची सुंदर अशी गाडी फायनलला पात्र गेली.